Good evening, नमस्कार. Infinity Spardha Pariksha Academy च्या या लाईव्ह प्लॅटफॉर्मवर आपलं स्वागत. चला, लाडकी बहीण नंतर लाडका भाऊ. ओके, आवाज येतोय का माझा? कमेंट करा. Infinity Spardha Pariksha Academy चा हा नवीन इनिशिएटिव्ह आहे. आपण सरकारी योजना, okay, M P S C, U P S C इतर स्पर्धा परीक्षेसाठी चालू घडामोडी जेवढ्या काही महत्त्वाच्या योजना आहेत, सरकारी योजना आपण इनिशिएटिव्ह घेतलेला आहे. आणि आजची महत्त्वाची योजना मुख्यमंत्री लाडकी भाऊ योजना. ओके, का लाडका भाऊ, चला ladka bhau yojana. त्याच्यामध्ये महाराष्ट्र शासनाचा बघा आपण जी आर घेतोय नऊ जुलै दोन हजार चोवीसचा. महत्त्वाचं योजनेचं नाव लक्षात राहू द्या, मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना, यालाच आपण मुख्यमंत्री ladka bhau yojana म्हणतो. ओके, तर हे नाव हे लक्षात ठेवा, मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना ऑब्लिक मुख्यमंत्री ladka bhau yojana. ठीक आहे, त्याच्यामध्ये महत्वाचं जसं आपण लाडकी बहीण योजना बघितली त्याचप्रमाणे यामध्ये पहिल्या सुरू सुरुवातीलाच एक तुमच्यासाठी क्लिक क्लिअर करतो, टीप म्हणून कुठेही लिहा. यामध्ये फक्त मुले बॉईज किंवा मेनसाठी नाही, तर ही योजना मुलीसाठी पण आहे, मुलीसाठी पण आहे, लक्षात ठेवा. कारण का हे पहिल्या सुरू क्लिक करतोय, हे टीप म्हणून कुठेतरी लिहा. महाराष्ट्र राज्याचे skill development minister, okay, skill development minister Mangal Prabhat Lodha. Okay, Mangal Prabhat, okay, लक्षात ठेवा, लोढा साहेबांनी क्लिअर केलेलं आहे की ही योजना फक्त मुलांसाठी तर नाही, मुलींसाठी पण आहे, म्हणजे सगळ्यांसाठीच ही योजना आहे. आता याच्यामधल्या अटी काय काय आहेत, ओके, कशा प्रकारे योजना राबवली जाणार आहे, सगळं आपण सविस्तर त्या लेक्चरमध्ये बघूया. चला, राज्यामध्ये युवक वर्ग आपले शिक्षण पूर्ण करून दरवर्षी मोठ्या प्रमाणामध्ये लक्षात ठेवा नोकरी, व्यवसाय या शोधामध्ये बाहेर पडत असतो. बहुतेक युवकांना रोजगार मिळत नाही, कारण का? ओके, नोकरी समजा अनुभवाचा अभाव असतो. काय असतो? ज्याला आपण म्हणतो एक्सपिरियन्स, एक्सपिरियन्स अनुभवाचा अभाव असतो. यामुळं हा युवकांना काय होते, नोकरी प्राप्त होत नाही किंवा व्यवसाय सुरू करता येत नाही. यासाठी लक्षात राहू द्या, या समस्यामुळे युवकामध्ये कशाचं प्रमाण वाढतं? महत्वाचं अनएम्प्लॉयमेंट, म्हणजेच काय, बेरोजगारीचं प्रमाण वाढतं, बेरोजगार, ओके, बेरोजगाराचं प्रमाण वाढतं.
बेरोजगारीचं प्रमाण वाढतं. यासाठी शासनाने काय केलंय, बारावी पास विविध ट्रेडमधले I T I असणारे ओके उमेदवार, त्याचप्रमाणे पदवीधारक, पदवी व पदव्युत्तर यांच्यासाठी ओके उद्योग क्षेत्रामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये रोजगार संधी उपलब्ध असावी किंवा व्हावी यासाठी उद्योग व बेरोजगार युवक यांना बघा लक्षात ठेवा साधण्याचा दुवा. ओके, म्हणजे याच्यामध्ये आपण जर व्यवस्थितपणे बघितलं, एक उदाहरणाच्या माध्यमातून बघूया. ओके, एक्स नावाचा युवक आहे, तो बारावी पास आहे उदाहरणार्थ, किंवा I T I केलेला आहे किंवा एखादा डिप्लोमा केलेला आहे, डिप्लोमा ओके किंवा डिग्री केलेला आहे. या युवकांना रोजगार किंवा मिळत नाही. यासाठी बघा महत्त्वाचा म्हणजे जे काही उद्योजक, ज्याला आपण म्हणतो समाजामधले <clears throat> उद्योग आहेत, ओके महाराष्ट्रामधले काही उद्योग आहेत, या यक्स नावाच्या व्यक्तीला या उद्योगामध्ये जॉब मिळत नाही. काय मिळत नाही? जॉब मिळत नाही किंवा हा व्यवसाय सुरू करू शकत नाही. महत्त्वाचं म्हणजे त्याला जॉब मिळत नाही. या यक्स नावाच्या विद्यार्थ्याला या उद्योग किंवा या वाय नावाच्या इंडस्ट्रीमध्ये जॉब मिळत नाही. याच्यासाठी ब्रिज म्हणून, ओके ब्रिज म्हणून मुख्यमंत्री ladka bhau yojana आणलेली आहे. काय आणलेले आहे? मुख्यमंत्री ladka bhau yojana आणलेली आहे. आता हे ब्रिज म्हणजे काय? एक्स नावाच्या विद्यार्थ्यांना वाय नावाच्या उद्योगामध्ये जॉब मिळावा म्हणून सरकारने काय केले, जो बारावी पास किंवा I T I आहे किंवा ज्याची पदवी डिप्लोमा झालेला आहे किंवा जो डिग्री होल्डर आहे, ओके यांच्यासाठी वेगवेगळे प्रशिक्षण आणलेलं आहे. आता वेगवेगळं प्रशिक्षण म्हणजे बारावी पास असणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी विद्यावेतन देणार सरकार, डिप्लोमावाल्यासाठी आणि डिग्रीवाल्यासाठी हीच स्कीम आहे. फक्त आता व्यवस्थितपणे बघा, महाराष्ट्र शासनामार्फत रोजगार प्रोत्साहन कार्यक्रम हा खूप जुना कार्यक्रम आहे. जवळपास तीन डिसेंबर एकोणीसशे चौऱ्याहत्तर पासून हा महाराष्ट्रामध्ये बेरोजगारांना रोजगार देण्यासाठी शासन वेगवेगळ्या योजना राबवतो. असाच रोजगार प्रोत्साहन कार्यक्रम हा एकोणीसशे चौऱ्याहत्तरचा आहे. याच कार्यक्रमामध्ये वेळेला काळाला अनुसरून काही बदल करण्यात आले. काय करण्यात आले? बदल करण्यात आले. आणि लक्षात ठेवा, बेरोजगार युवकांना ज्यांची बारावी झाली, I T I झालाय किंवा एखादा डिप्लोमा झालाय किंवा डिग्री किंवा पोस्ट होल्डर पी जी आहेत, यांच्यासाठी शासनानं सुधारित योजना आणलेली आहे. आता याच्यामध्ये बघा, राज्यातील युवकांना शिक्षणानंतर प्रत्यक्ष कामाचं प्रशिक्षण हा महत्त्वाचा पॉइंट आहे. प्रत्यक्ष कामाचं प्रशिक्षण याचा अर्थ तुम्हाला अनुभव, हा सोप्या भाषेमध्ये आपण करतो, हा लक्षात ठेवा, अप्रेंटिसशिप, ओके देऊन त्यांना नोकरी मिळवण्याची क्षमता वाढवण्यासाठी मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना किंवा त्याचंच नाव आहे मुख्यमंत्री ladka bhau yojana. काय? ladka bhau yojana. ओके, ही योजना दोन हजार चोवीस पासून चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षापासून सुरू करण्यात आलेली आहे. ओके, मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेचा किंवा लाडका भाऊ योजनेचं स्वरूप काय असणार आहे? महाराष्ट्र शासनाच्या कौशल्य, रोजगार, उद्योजकता व नाविन्यपूर्ण विभाग त्यांना सहकार्य करते मुख्यमंत्री जन कल्याण कक्ष यांच्या मार्फत मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना राबवली जाणार आहे. तुम्हाला परीक्षेला जर प्रश्न आला मुख्यमंत्री ladka bhau yojana कोण राबवतं, तर याचं उत्तर देताना लक्षात राहू द्या, महाराष्ट्र शासनाचा कौशल्य ज्याला स्किल एम्प्लॉयमेंट, उद्योजकता, नाविन्यपूर्ण विभाग व मुख्यमंत्री जनकल्याण कक्ष यांच्या मार्फत ही योजना राबवली जाणार आहे. या योजने बघा लक्षात ठेवा, वेबसाईट डेव्हलप केली जाणार आहे आणि यासाठी जे काही इच्छुक उमेदवार आहेत, कोणाला कंपल्सरी नाही, जे काही महाराष्ट्रामधले इच्छुक उमेदवार आहेत, इच्छुक शब्द लक्षात ठेवा, आपल्याला काही कंपल्शन नाही, रोजगार उपलब्ध करून देणाऱ्या उद्योजकाकडे जोडले जाणार आहेत. मी जे ह्या ब्रिज सांगितला होता परत एकदा समजून सांगतो. एक्स नावाचा विद्यार्थी तो बारावी पास किंवा I T I झालाय, उदाहरणाच्या मार्फत समजा एक्स नावाचा विद्यार्थी, एक्स नावाचा विद्यार्थी परत समजून सांगतो, हा सध्या बेरोजगार आहे. काय बेरोजगार आहे, याला उद्योगामध्ये त्याला वाय नावाचा उद्योग पकडा, या उद्योगामध्ये जोडण्यासाठी ब्रिज ज्याला आपण म्हणूया काम करणार आहे जे मुख्यमंत्री ladka bhau yojana. ओके, आता रोजगार इच्छुक उमेदवारांना प्रत्यक्ष कामाचा अनुभव प्रशिक्षणातून मिळून त्यांची क्षमता वाढवली जाईल. तसेच उद्योजकांना उद्योगासाठी आवश्यक असणारं मॅन पॉवर प्रशिक्षणाद्वारे मिळणार आहे. ओके, आता सगळं हे ओला कसं आहे, स्वइच्छेने आहे, कुठलंही कंपल्शन नाही. उदाहरणामध्ये एक्स नावाच्या विद्यार्थ्याला वाय नावाच्या या इंडस्ट्रीमध्ये ओके प्रशिक्षण मिळालं. किती प्रशिक्षण मिळालं? हे प्रशिक्षण सहा महिन्याचं असणार आहे. किती महिन्याचं असणार आहे? सहा महिन्याचं. बारावी I T I झालेल्या विद्यार्थ्यांना जर सहा महिने प्रशिक्षण घेतलं तर दर महिना ओके हा सहा हजार रुपये. किती दर महिना, बरोबर लक्षात ठेवा. ओके, आणि आपल्याला हे महत्वाचा बदल लक्षात ठेवा, मी तुम्हाला सविस्तरपणे समजून सांगतो, कारण का हे खूप मोठा कार्यक्रम आहे सरकारचा. या उपक्रमाअंतर्गत ओके आपल्याला वेबसाईटला जाऊन फॉर्म भरायचा आहे. याच्यानंतर बारावी I T I पदवीधारक यांना शैक्षणिक पात्रता धारण केलेल्या इच्छुक उमेदवारांनी ऑनलाईन, ज्यांचं शिक्षण चालू आहे त्यांना याचा फायदा घेता येणार नाही. एक तर बारावी कंप्लीट पाहिजे किंवा I T I पहिला आहे, पदवीधारक दुसरा आणि पदवी किंवा ज्याला आपण म्हणतो पी जी झाला तिसरा. ओके, तीन गट केलेले आहेत. या महत्वाचं म्हणजे लघु व मध्यम मोठा उद्योग, स्टार्टअप, सहकारी संस्था, शासकीय निमशासकीय आस्थापन महामंडळ, असे विविध लक्षात ठेवा जे काही समाजातील महत्त्वाचे घटक आहेत ते मनुष्यबळाची मागणी करतात. ओके, उदाहरणामध्ये उदाहरणामार्फत समजून घ्या. वाय नावाच्या कंपनीला किंवा झेड नावाच्या कंपनीला मॅन पॉवर पाहिजे. काय पाहिजे? मनुष्यबळ पाहिजे, मॅन पॉवर. आता हा मॅन पॉवर मिळत नाही. आपण सहज म्हणतो स्किल आणि अनस्किल वर्कर मिळत नाही. यांच्यासाठी जर त्यांनी एखाद्या विद्यार्थ्यांनी समजा मुख्यमंत्री ओके लाडका भाऊ योजनेमध्ये जर प्रशिक्षण घेतलं, ओके लाडका भाऊ योजनेत प्रशिक्षण घेतलं तर एक्स किंवा वाय नावाच्या कंपनीला हा मॅन पॉवर मिळू शकतो. ओके, हीच स्कीम आहे. आता किमान आता याच्यामध्ये पुढं महत्वाचं आणखीन या योजनेमध्ये पात्र असणाऱ्या उमेदवारासाठी ओके महाराष्ट्रामधल्या वेगवेगळ्या इन्स्टिट्यूटला याचं टेंडर मिळणार आहे. काय मिळणार? टेंडर मिळणार आहे. उदाहरणामध्ये अ नावाची, ब नावाची, क नावाची, ड नावाची अशा महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या ज्यांच्यात किमान वीस ओके रोजगार देणारे आस्थापन असणार आहे किंवा कमीत कमी वीस लोकांना जिथं रोजगार मिळतो या ठिकाणी प्रशिक्षण दिलं जाणार आहे. किती महिन्याचं असणार आहे? सहा महिन्याचं प्रशिक्ष प्रशिक्षण असणार आहे, लक्षात, ट्रेनिंग असणार आहे. ओके, पुढं महत्वाचं, महाराष्ट्रामध्ये या मुख्यमंत्री लाडका भाऊ योजनेअंतर्गत वर्षाला दहा लाख युवकांना, दहा लाख युवकांना, हे महत्वाचं आहे, युवकांना किती? दहा लाख युवकांना ट्रेनिंग दिली जाणार आहे. किती? दहा लाख युवकांना. आणि हा जो सगळा कोर्स असणार आहे तो सहा महिन्याचा असणार आहे. किती महिन्याचा? सहा महिने. ओके, जर आपण एकंदरीत बघितलं तर किती? सहा महिन्याचा असणार आहे. याच्यामध्ये वेगवेगळ्या महाराष्ट्रातील इन्स्टिट्यूट येतील. ओके, रोजगार इच्छुक उमेदवारांनी पात्रता व उद्योग कौशल्य मनुष्यबळाची मागणी जोडण्याचं काम कोण करणार? वेबसाईटवर केलं जाणार आहे. आता एखाद्या व्यक्तीला समजा मुख्यमंत्री लाडका भाऊ योजनेमध्ये जर नाव नोंदणी करत असेल तर अटी काय काय आहेत महत्वाच्या आहेत. पात्रता तो लक्षात ठेवा, उमेदवार किमान अठरा वर्ष पूर्ण केलेला असावा, याचा अर्थ तो बारावी पास असावा किंवा I T I पूर्ण केलेला असावा आणि त्याचं जास्तीत जास्त वय पस्तीस वर्ष असावं. उमेदवाराची शैक्षणिक पात्रता बारावी पास किंवा I T I किंवा पदविका, ओके पदवी किंवा पदव्युत्तर असावी. मात्र I am P करा, ज्या उमेदवाराचं शिक्षण चालू असेल अशा उमेदवारांना मुख्यमंत्री लाडका भाऊ योजनेस पात्र असणार नाहीत. दुसरं महत्वाचे अट, ओके हा उमेदवार महाराष्ट्राचा अधिवास म्हणजे रहिवासी असावा, उमेदवाराची आधार नोंदणी असावी, उमेदवाराकडे बँक खातं आधार लिंक असावं, उमेदवारांनी कौशल्य रोजगार उद्योजकता आयुक्तालय यांच्या वेबसाईटला जाऊन आपली नाव नोंदणी प्राप्त केलेली असावी. ओके, पुढं महत्वाचं, सदर योजनेकरता ओके ज्या समजा ज्या तुम्ही अ ब क ड कुठल्याही समजा इन्स्टिट्यूटमध्ये प्रशिक्षण घेणार आहात, आता झालं मुख्यमंत्री लाडका भाऊ, पण या भाऊला प्रशिक्षण कोण देणार आहे? ओके, यासाठी महत्वाचं म्हणजे जे काही आस्थापन किंवा उद्योग महाराष्ट्र राज्य कार्यरत असावे. ओके, उदाहरणामध्ये मी मराठीत लिहितो अ ब क अशा ड वेगवेगळ्या ज्या इन्स्टिट्यूट असणार आहेत महाराष्ट्रामधल्या, ज्या मुख्यमंत्री लाडका भाऊ यांना प्रशिक्षण देणार आहेत, त्यांच्यासाठी काय अट आहे, ती इन्स्टिट्यूट महाराष्ट्रामध्ये कार्यरत असावी. ओके, हा त्या ती इन्स्टिट्यूट बघा उद्योजकता किंवा नाविन्यपूर्ण विभागामध्ये त्यांची नोंदणी असावी, महाराष्ट्रामध्ये ती कमीत कमी तीन वर्षापूर्वी जुनी असावी. ओके, अशा वेगवेगळ्या अटी दिलेल्या आहेत. आता याच्यानंतर महत्त्वाचं म्हणजे याच्यामध्ये जे प्रशिक्षण राबवलं जाणार आहे या योजनेमध्ये सहभागी होण्यासाठी उमेदवारांना स्किल, रोजगार, उद्योजकता व नाविन्य विभागाच्या हा संकेतस्थळावर वेबसाईट जाऊन आपली नाव नोंदणी करायची आहे. त्याच्यानंतर बघा महत्वाचं म्हणजे ज्या इन्स्टिट्यूटमध्ये उमेदवाराचं प्रशिक्षण आहे त्या ठिकाणी त्यांना प्रत्यक्ष कामाचं प्रशिक्षण देण्यात येईल. प्रशिक्षण कालावधी ओके हा कुशल, अर्धकुशल अशा प्रकारचं प्रत्यक्ष प्रशिक्षण दिले जाईल आणि या ठिकाणी वेल टर्न ट्रेनिंग दिली जाईल. आणि सदर प्रशिक्षणाचा कालावधी हा I am P करा सहा महिने हे परीक्षा लिहू शकता आपला. ओके, सदरच्या सहा महिन्याच्या कालावधीसाठी उमेदवारांना योजनेअंतर्गत शासन काय देणार आहे, विद्यावेतन देणार आहे. हा महत्वाचा पॉईंट आहे ज्याला आपण म्हणतो शासन या ठिकाणी स्टायपंड देणार आहे. काय स्टायपंड देणार आहे? प्रशिक्षण पूर्ण केलेल्या उमेदवारांना संबंधित ओके हा आस्थापन यशस्वीरित्या समजा एक्स नावाच्या विद्यार्थ्याचं वाय नावाच्या ट्रेनिंग सेंटरमध्ये ट्रे सेंटरमध्ये ट्रेनिंग पूर्ण झाली सहा महिन्याची, त्याच्यामध्ये त्याला विद्यावेतन मिळेल, विद्यावेतन मिळेल आणि या शेवटी सहा महिन्यानंतर एक सर्टिफिकेट मिळेल. सर्टिफिकेट लक्षात ठेवा, हे सर्टिफिकेट त्याला जॉबसाठी खूप महत्वाचं असणार आहे. ओके, म्हणजे हा त्याला व्यवस्थितपणे काय केलं, ट्रेनिंग पूर्ण केल्यामुळे एक सर्टिफिकेट मिळेल. योजनेच्या प्रशिक्षणानंतर जर त्याच ज्या ठिकाणी त्यानं प्रशिक्षण घेतलं त्या ठिकाणी जॉब मिळू शकतो किंवा बाहेर दुसऱ्या ठिकाणी पण जॉब मिळू शकतो. ओके, आता प्रशिक्षण घेतलेल्या उमेदवारांना किमान वेतन कायदा किंवा लक्षात ठेवा राज्य कामगार विमा कायदा, कामगार भविष्य निर्वाह निधी कायदा ज्याला एम्प्लॉयमेंट प्रोव्हिडंट फंड म्हणतो, कामगार नुकसान भरपाई कायदा, इंडस्ट्रियल डिस्प्यूट ऍक्ट असे कुठलाही कायदा लागू राहणार नाही. I am P करा, नाहीतर तुम्ही उठचाल आणि पी एफ जमा कसा झाला नाही म्हणताल, असं काही मिळणार नाही. पुढं शासन आता जे प्रशिक्षणार्थी आहेत त्यांना बारावी पास असणाऱ्या उमेदवारांना प्रतिमहा सहा हजार रुपये देणार आहे. ज्यांचा I T I झालाय किंवा डिप्लोमा झालाय पदविका त्यांना प्रतिमहा आठ हजार रुपये देणार आहे. बघा सहा हजार गुणिले सहा म्हणजे छत्तीस हजार रुपये, आठ हजार गुणिले सहा म्हणजे अठ्ठेचाळीस हजार रुपये आणि दहा हजार गुणिले सहा म्हणजे साठ हजार रुपये पदवीधारक किंवा पदव्युत्तर म्हणजे पीजी यांना मिळणार आहे. हे महत्वाचं आहे, लक्षात ठेवा. आता मी परत एकदा सांगतो, नाव जरी योजनेचं लाडका भाऊ असलं, मुख्यमंत्री माझा लाडका भाऊ जरी असलं तर याच्यामध्ये मुली पण सहभागी होऊ शकतात. महाराष्ट्र राज्याचे स्किल डेव्हलपमेंट मिनिस्टर मंगल प्रभात लोढा यांनी हे स्टेटमेंटद्वारे क्लिअर केलेलं आहे. पुढं या योजनेअंतर्गत बघा, दरमहा विद्यावेतन रक्कम शासनाद्वारे कसं तुमच्या डायरेक्ट खात्यात डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर होणार आहे, पहिला पॉइंट. ओके, यानंतर विद्यावेतनासंबंधी ओके सुट्ट्या किंवा जे काही मध्ये काही अडथळे येतील आणि सदर जर व्यक्ती समजा प्रशिक्षणाला ऍडमिशन घेतल्यापासून ओके सलग जर दहा दिवस ओके उपस्थित राहिला, हा ठीक, सलग दहा दिवस जर अनुपस्थित राहिला म्हणजे ऍडमिशन घेतल्यापासून जर प्रशिक्षणार्थी लाडका भाऊ जर कंटिन्यू दहा दिवस किंवा त्यापेक्षा जास्त जर अनुपस्थित राहिला तर त्याचा प्रशिक्षणाच्या दरम्यानचं विद्यावेतन थांबवलं जाईल. वरील अटीची पूर्तता केली असेल परंतु सदर प्रशिक्षणार्थी पहिल्या महिन्यात प्रशिक्षण सोडून गेला तर प्रशिक्षणार्थीचा विद्यावेतन पात्र राहणार नाही. मुख्यमंत्री लाडका भाऊ योजनेचा लाभ प्रत्येक विद्यार्थ्यांना किंवा कोण्याही कॅन्डिडेटला एकदाच घेता येतो, हे पहिल्या सुरू लक्षात राहू द्या. योजनेचा दर दोन वर्षांनी आढावा घेण्यात येईल, ओके, असं शासनाने डिक्लेअर केलं आहे. प्रशिक्षणार्थी कायम किंवा नियमित स्वरूपाचा रोजगार अथवा स्वरोजगार प्राप्त झाल्यास, प्रशिक्षण सोडून गेल्यास अथवा अनाधिकृत गैरहजर असल्यास प्रशिक्षण व त्या अनुषंगाने विद्यावेतन घेण्यास पात्र राहणार नाही. ठीक आहे. पुढे महत्वाची टीप आहे, या योजनेअंतर्गत शिकाऊ उमेदवारांनी नॅप्स किंवा मॅप्स पूर्ण केलेल्या किंवा करीत असलेल्या उमेदवारांना डबल मुख्यमंत्री लाडका भाऊ योजनेमध्ये लाभ घेता येणार नाही. ओके, नॅशनल अप्रेंटिसशिप लक्षात ठेवा, हा प्रोग्राम आहे. आणि मॅप्स एका उमेदवारास योजनेचा लाभ हा एकदाच घेता येणार आहे, पॉईंट महत्वाचा आहे. या योजनेअंतर्गत खाजगी क्षेत्रातील उद्योजक किंवा आस्थापनाकडे एकूण कार्यरत मनुष्यबळाच्या दहा टक्के, सेवा क्षेत्रासाठी वीस टक्के इतके उमेदवार प्रशिक्षणार्थी घेता येतील. चला पुढे महत्वाचं, केंद्र व राज्य शासनाच्या शासकीय निमशासकीय या आस्थापन उद्योग महामंडळ यामध्ये मंजूर पदाच्या पाच टक्के इतके उमेदवार प्रशिक्षणासाठी घेता येतील. ओके, पुढे महत्वाचं बघा, कार्यरत मनुष्यबळाची माहिती माहिती अचूक भरावी. एखाद्या कंपनीला किंवा एखाद्या उद्योजकाला ट्रेनिंगसाठी जर दहा मुलं मिळाले आणि त्यांनी प्रत्यक्षपणे पाचच दाखवली किंवा वीस दाखवली तर तसं नाही चालणार. खोटी माहिती भरली तर त्याचं लायसन पण कॅन्सल होऊ शकतं आणि संबंधित अधिकारी त्या याच्यावर कारवाई पण करू शकतात. दोन हजार तेवीस चोवीस पासून हा महाराष्ट्रामध्ये शैक्षणिक वर्ष ओके शैक्षणिक वर्ष दोन हजार तेवीस पासून राष्ट्रीय शैक्षणिक धोरण दोन हजार वीस नवीन एज्युकेशन पॉलिसी लागू झालेली आहे. ओके, याच्या दरम्यान लक्षात ठेवा, स्वायत्त महाविद्यालय विद्यापीठ विभागात पदवी व पदव्युत्तर अभ्यासक्रमासाठी सुरू करण्यात आलेला आहे. चोवीस पंचवीस पासून नवीन अभ्यासक्रम आराखडा राज्यातील अकृषी विद्यापीठ संलग्न आराखडा मंजूर केलेला आहे. आता हे काय नाही बघा, नवीन एज्युकेशन पॉलिसी संबंधी ओके प्रशिक्षण चालू आहे, वेगवेगळ्या प्रकारचं प्रशिक्षण घेत आहेत. या उद्देशाने अभ्यासक्रमात कमीत कमी सहा महिन्याचं ऑन जॉब ट्रेनिंग किंवा अप्रेंटिसशिप अंतर्भूत आहे. अशा विद्यार्थी देखील मुख्यमंत्री युवा प्रशिक्षणासाठी पात्र ठरतील. पुढं महत्त्वाचं, या योजनेसंबंधीचा आढावा घेण्यासाठी राज्यस्तरीय समिती असणार आहे. आपल्याला महत्त्वाचं फक्त राज्यस्तरीय समिती दर चार महिन्याला मुख्यमंत्री लाडका भाऊ योजनेचा आढावा घेणार आहे. एवढा शब्द पाठ करा, दर चार महिन्याला. पहिल्या सुरू राज्यस्तरीय सनियंत्रण समितीचे अध्यक्ष हे मुख्य लक्षात ठेवा सचिव असणार आहेत. आणि आपल्यासाठी महत्त्वाचं शेवट, याचे सचिव कोण असणार आहेत तर आयुक्त स्किल डेव्हलपमेंट एम्प्लॉयमेंट आणि इंडस्ट्री संबंधीचा म्हणजे कौशल्य विकास व रोजगार उद्योजकता आयुक्त हे याचे सचिव असणार आहेत. परीक्षेला काय येऊ शकतं, राज्यस्तरीय कमिटी ज्याला आपण राज्यस्तरीय सनियंत्रण समितीचे अध्यक्ष कोण असणार आहेत तर अध्यक्षांचं नाव आहे मुख्य सचिव. सचिव कोण असणार आहे, दोन परीक्षेला येऊ शकतं. तिसरं महत्वाचं, पुढं महत्वाचे सदस्य आपल्याला काही परीक्षेला जास्त येणार नाहीत. त्यानंतर जिल्हा लेवलला लक्षात ठेवा हे परीक्षेला येऊ शकतं. ओके, आता याच्या संबंधी कौशल्य रोजगार उद्योजकता नवीन जिल्हा कार्यकारी समिती असणार आहे, जिल्हा लेवलला ही समिती असणार आहे, हेही परीक्षेला येऊ शकतो. बघा याच्यामध्ये महत्वाचं, या योजनेची अंमलबजावणी संपूर्ण जबाबदारी हे आयुक्त कौशल्य विकास व रोजगार उद्योजकता आयुक्त यांची राहील. जिल्हा स्तरावर सहाय्यक आयुक्त कौशल्य विकास रोजगार उद्योजकता हे योजनेचे अंमल करतील. पुढं योजनेसंबंधीचं नियंत्रण हे राज्य स्तरावर राज्य संनियंत्रण कमिटी, जिल्हा स्तरावर लक्षात ठेवा जिल्हा संनियंत्रण कमिटी असणार आहे. आता या संबंधीचं मनुष्यबळ उपलब्ध करण्याची जिम्मेदारी पण ह्या दोन्ही विभागावर असणार आहे. योजनेचा लाभ जास्तीत जास्त उमेदवारांना मिळावा यासाठी लक्षात ठेवा विविध विभागाचा यामध्ये सहभाग असणार आहे. ओके, आणखीन एक परीक्षेला हा प्रश्न तुम्हाला येणार आहे, सगळ्यांनी लक्षात ठेवा. कोणत्याही तुम्ही बऱ्याच तुम्ही पेपर वाचला असेल पण लक्षात नसेल, याला I am P करा. मुख्यमंत्री लाडका भाऊ योजनेचा प्रसार ग्रामीण भागामध्ये शहरामध्ये व्हावा. ओके, यासाठी महत्वाचं म्हणजे योजना दूत नावाचं लक्षात ठेवा एक पद निर्माण करण्यात आलं आहे. ग्रामपंचायत लेवलला एक, ज्या ठिकाणी ग्रामपंचायत आहे त्या ठिकाणी हे शंभर टक्के तुम्हाला परीक्षेला येणार. ओके, महाराष्ट्र शासनाच्या विविध योजनेचा प्रचार प्रसिद्धी व जास्तीत जास्त नागरिकांना योजना लाभ पोहोचण्यासाठी योजना दूत नेमण्याची घोषणा अर्थ महाराष्ट्राच्या अर्थसंकल्पामध्ये करण्यात आलेली आहे. त्याला I am P करा, योजना दूत. ओके, ग्रामीण भागासाठी ग्रामपंचायतासाठी एक योजना दूत असणार आहे आणि जे शहरी भागासाठी पाच हजार लोकसंख्येसाठी एक याप्रमाणे योजना दूत असणार आहे. I am P करा. यांचं काम काय असणार आहे, योजनेसंबंधीची माहिती देणे हे काम असणार आहे. ओके, परीक्षेला आपल्याला काय येतं, योजना दूत परीक्षेला येऊ शकतं, लक्षात ठेवा. ओके, पुढं महत्वाचं आपली जी योजना आहे या संबंधी बघा शासन निधी उपलब्ध करून देणार दोन हजार चोवीस पंचवीस साठी, लक्षात राहू द्या. पुढं या योजनेचा प्रसार ग्रामीण भागामध्ये शहरामध्ये व्हावा. उदाहरणामध्ये एकूण अमाऊंटच्या तीन टक्के ह्या योजनेच्या प्रचार प्रसारासाठी बघा खर्च प्रचार प्रसिद्धीसाठी एकूण अमाऊंटच्या तीन टक्के जाणार आहे. आता या योजनेचा लाभ डायरेक्ट कॅन्डिडेटच्या डायरेक्ट बेनिफिशरी ट्रान्सफर म्हणजे खात्यामध्ये पैसे जमा होणार आहे दर महिन्याला विद्यावेतन. पुढं या संबंधीचा काही डाऊट असतील तर आयुक्त कौशल्य विकास रोजगार उद्योजकता यांची जिम्मेदारी राहणार आहे. पुढं महत्वाचं आणखीन या योजनेसंबंधीचे शासनाचे वेगवेगळे वेळोवेळी आदेश येतील. Infinity Spardha Pariksha Academy आपल्यासाठी एक ऑगस्टला एक आम्ही बॅच घेऊन येतोय, नाव आहे P S I foundation batch. नाद देह वर्दीचा लक्षात ठेवा. ओके, नाद खाकी वर्दीचा. त्या आमची ही टीम आहे. आमचा पत्ता आहे इन्फिनिटी अकॅडमी, मानकरवाडा, पत्र्या मारुती चौक, पुणे. हा कॉन्टॅक्ट नंबर आहे. आजच्या लेक्चरचे आपल्याला जर पीडीएफ पाहिजे असतील तर infinity Spardha Pariksha चॅनल जॉईन करा. मित्रांनो, हे आमचं यूट्यूब चॅनल आहे. ओके, यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, आपल्याला वेळोवेळी या संबंधीची माहिती मिळेल की कोणत्या प्रकारचे ओके हां करंट अफेअर असेल, पी वाय क्यू आहे, या संबंधीचं लेक्चर आपल्याला मिळतील. पुढं महत्त्वाचं आणखीन एक महत्त्वाचं बघा पॉईंट तुमच्यासाठी ॲडिशन माहिती सांगतो, सगळ्यांनी लक्षात ठेवा. आपल्यासाठी मुख्यमंत्री ladka bhau yojana यासाठी आता उदाहरणाच्या मार्फत समजूया. आता आपण उदाहरणामध्ये घ्या, एक्स नावाचा कॅन्डिडेट आहे, उमेदवार, ओके उमेदवार उमेदवार आहे, आ यांना महाराष्ट्रामधल्या वेगवेगळ्या प्रशिक्षणार्थी अ असेल, ब असेल, क असेल, ड असेल, ई असेल, ओके, हे वेगवेगळ्या संस्था ज्याला आपण उद्योजक म्हणतो हा प्रशिक्षण देणार आहेत. या संबंधी खाजगी असतील संस्था, सार्वजनिक असतील, शासकीय असतील, निमशासकीय असतील, स्टार्टअप असतील, सहकारी संस्था असतील, सामाजिक संस्था असतील, ओके, वेगवेगळ्या संस्था शासनाच्या वेबसाईटला जाऊन नोंदणी करू शकतात आणि ह्या मुख्यमंत्री लाडका भाऊ योजनेला प्रशिक्षण देण्यासाठी, मी तर लावून घेतो, प्रशिक्षण देण्यासाठी या प्रशिक्षण संस्था ह्या ह्यांना पण नोंदणी करावी लागेल. कारण का मुख्यमंत्री लाडका भाऊ नोंदणी केलेले विद्यार्थी यांच्या अ, ब, क, ड या संस्थेमध्ये प्रशिक्षणासाठी येणार आहेत. यांना शासन काय करणार आहे, पर स्टुडंट म्हणजे त्यांना मदत करणार आहे, ज्याला आपण म्हणू शासन काय करेल, यांना वेळोवेळी स्टायपेंड देईल. या संबंधी सगळ्या ही योजना इम्प्लिमेंट करण्यासंबंधीचा महत्त्वाचा जो विभाग आहे मुख्यमंत्री जन कल्याण विभाग. काय मुख्यमंत्री जन कल्याण विभाग, लक्षात राहू द्या, मुख्यमंत्री जनकल्याण विभाग, ओके, कल्याण विभाग किंवा कक्ष म्हणू आपण याला, महत्वाची भूमिका पार पाडणार आहे, कारण का वेगवेगळ्या विभागासोबत यांचं समन्वय असणार आहे जवळपास. ओके, आणि या योजनेसाठी जो निधी उपलब्ध करून देणार दिला जाणार आहे, या महत्वाचं म्हणजे कौशल्य, रोजगार, उद्योजकता व नाविन्यपूर्णता विभाग, यासाठी जो फंड आहे, फंड कोण उपलब्ध करून देणार आहे महत्वाचा आहे. कौशल्य, परीक्षेला हा प्रश्न येऊ शकतो बघा, कौशल्य, रोजगार, ओके, रोजगार, उद्योजकता व नाविन्य नाता नाविन्यता विभाग हा फंड उपलब्ध करून देणार आहे. लक्षात राहू द्या, त्या मुख्यमंत्री लाडका भाऊ योजनेमध्ये वेगवेगळ्या वेगवेगळ्या विभागाची महत्त्वाची भूमिका असणार आहे. मी फक्त नाव वाचितो. हायर एज्युकेशन विभाग, उद्योजकता विभाग, त्यानंतर महत्त्वाचा पुढचा कामगार विभाग, वस्तू व सेवा कर जी एस टी विभाग, सामाजिक न्याय विभाग, आदिवासी विभाग, बहुजन कल्याण विभाग, अल्पसंख्याक, नगर विकास, पर्यटन विभाग, ओके, ग्राम विकास विभाग, महिला व बाल विकास, महाराष्ट्र राज्य कौशल्य विकास सोसायटी, महाराष्ट्र राज्य इनोव्हेशन सोसायटी, स्किल डेव्हलपमेंट, रोजगार उद्योजकता आयुक्तालय, व्यावसायिक प्रशिक्षण संचालनालय, तंत्र शिक्षण संचालनालय, उच्च शिक्षण संचालनालय आणि जिल्हाधिकारी. मी नाव सांगितलं शेवटी जिल्हाधिकारी. जिल्हाधिकाऱ्याची खूप महत्त्वाची भूमिका असणार आहे. ओके, यानंतर पुढचं महत्त्वाचं, ओके, या संबंधीचा आढावा जिल्हाधिकारी दर महिन्याला घेणार आहे. जिल्हाधिकारी जिल्हा स्तरावर समिती, कारण ते अध्यक्ष असणार आहेत. ओके, मुख्यमंत्री लाडका भाऊ योजना आपण आता बघितली. या योजनेचं एकंदरीत जर बघितलं आपण स्ट्रक्चर शॉर्ट फॉर्म मध्ये, ओके, जसं मुख्यमंत्री लाडकी बहीण आहे त्याचप्रमाणे मुख्यमंत्री लाडका भाऊ ही योजना सहा महिन्यासाठी असणार आहे. एकदाच आयुष्यात फायदा करून घेता येऊ शकतो. बारावी पास असणाऱ्याला दर महिना सहा हजार, हा टोटल छत्तीस हजार रुपये. I T I झालेला किंवा डिप्लोमा झालेला आठ हजार, टोटल अठ्ठेचाळीस हजार रुपये. आणि पदवीधारक किंवा उच्च शिक्षण असणार पी जी असणाऱ्यांना दहा हजार गुणिले सहा म्हणजे साठ हजार रुपये. ओके, यामध्ये महत्वाची नावनोंदणी करायची आहे. त्यानंतर सहा महिन्याचं प्रशिक्षण घ्यायचंय, एक सर्टिफिकेट मिळेल आणि त्या सर्टिफिकेटच्या माध्यमातून मित्रांनो सगळं संपलं. परीक्षेला एक प्रश्न येऊ शकतो अप्लाइड लेवलचा, या योजनेचा उद्देश काय? तर पहिल्या सुरू उद्देश बेरोजगार तरुणांना ओके रोजगार देणे, हा पहिला उद्देश लक्षात ठेवा. पुढं इंडस्ट्रीला, उद्योगांना मॅन पॉवर, मनुष्यबळ लक्षात राहू द्या, मनुष्यबळ उपलब्ध करून देणे. तिसरं वाढती जनसंख्या, ज्याला आपण म्हणतो तरुण भारत आहे. ओके, हा या तरुण भारताला, ज्या तरुण आहे या तरुणांना काय करणे, स्किल डेव्हलप करणे, स्किल स्किल डेव्हलप करणे. याच्यामुळे काय होऊ शकतो, रोजगार निर्माण होऊ शकतो, बेरोजगारीचं प्रमाण आणि आर्थिक, लक्षात ठेवा, हा आर्थिक गोष्टी ज्या काही टंचाई किंवा पैशाचे जे चणचण आहे जो तरुण हाताला काम मिळाल्यानंतर वाम मार्गाला न जाता योग्य प्रकारे लक्षात ठेवा आपल्या दैनिक गरजा भागवू शकतो. आणि याच्यामुळं जे अनुभवी सर्टिफिकेट मिळणार आहे त्याच्यामुळं तरुणांना स्टार्टअप, स्वतःचा व्यवसाय करू शकतात किंवा कंपन्यांमध्ये वेगवेगळ्या ठिकाणी जॉब मिळू शकतो. ही होते लक्षात ठेवा मुख्यमंत्री ladka bhau yojana. अशाच प्रकारचं लक्षात ठेवा उद्या पण आपण नवनवीन योजना घेऊन येतोय. आपले काम करायचंय, लेक्चरला लाईक करायचंय, आमचं यूट्यूबचं बटन लक्षात ठेवा सबस्क्राईब करायचंय आणि टेलिग्राम चॅनल जॉईन करा, जरूर करा, कारण का प्रत्येक लेक्चरची तुम्हाला पी डी एफ मिळेल. मित्रांनो पुन्हा भेटूया ओके उद्या नवीन सरकारी योजना आणि आपल्यासाठी सूचना, सागर सोनवणे सरांचं बजेटवर, ओके माधव जगताप सरांचं इकॉनॉमिक टाइम्स या या न्यूजपेपरच्या आधारे त्यांचं पण बजेटवर लेक्चर आहे आणि मी स्वतः बजेटमधल्या नवीन सरकारी योजना घेऊन येतोय. उदाहरणामध्ये पूर्वोदय योजना, ओके अशा प्रकारच्या नवीन योजना घेऊन येतोय. सर्वांना लक्षात ठेवा. <clears throat> Good evening, आपण थांबूया. Thank you so much.